चली चली रे पतंग मेरी चली रे, चली चली रे पतंग मेरी चली रे, चली बादलों के पार होके डोर पे सवार, सारी दुनिया ये देख देख जली रे.
पतंग पतंग म्हटले की लहान मुलांचा सर्वात आवडता विषय. संक्रांत चौदा जानेवारी रोजी असल्यावरही अकोलेकर मात्र पतंग उडवण्याचा भलताच मोह बाळगून आहेत. अकोला शहरातील जुने शहर भागात तर पतंगचा हा शौक दोन महिने अगोदरपासून सुरू होतो. यामध्ये लहान मुलांसहित महिला सुद्धा हा पतंग उडवण्याचा आनंद घेतात. यामध्ये पतंग पकडण्याचा मोह लहान मुलांना काही आवरत नाही. काटे कुटे असो किंवा काही रस्ता ओलांडणे किंवा गाडी खाली यायचे प्रकार सुद्धा या पतंगमुळे घडतात. पतंग अ, पकडण्यासाठी लहान मुलांची धडपड सुरूच दिसते. हा प्रकार खूपच जोखीमचा सुद्धा ठरतो. तरीही मोठ्या प्रमाणात लहान मुलं, आबालवृद्ध पतंग पकडताना दिसतात. लोक आपल्याला पतंग उडवताना आपापल्या गच्चीवर तसेच गल्लीबोळामध्ये सध्या मोठ्यापासून तर लहानपर्यंत हा आनंद घेताना आपल्याला सध्या नजरेत पडत आहेत.
चली चली रे पतंग मेरी चली रे, चली चली रे पतंग मेरी चली रे,
चली बादलों के पार होके डोर पे सवार, सारी दुनिया ये देख देख जली रे, चली चली रे पतंग मेरी चली रे.
आ,
ओ हो हो, ओ हो हो.
रंग मेरी पतंग का धानी है ये नील गगन की रानी.
ओ रंग मेरी पतंग का धानी है ये नील गगन की रानी, बांकी बांकी है उठान है उम्र भी जवान, लागे पतली कमर बड़ी भली रे. चली चली रे पतंग मेरी चली रे, चली चली रे पतंग मेरी चली रे, चली बादलों के पार होके डोर पे सवार, सारी दुनिया ये देख देख जली रे, चली चली रे पतंग मेरी चली रे.